सर्व रसिकांना पुन्हा एकदा नमस्कार. मी शब्दसखी सौ गीतांजली संदीप शिंपी पुन्हा एकदा आपल्या सर्व रसिक श्रोत्यांचे मनपूर्वक स्वागत करते आणि यावेळेस घेऊन आलेली आहे विंदा करंदीकर यांची सुंदर अशी कविता, जिचं शीर्षक आहे एवढे लक्षात ठेवा. उंची नापुली वाढते फारशी वाटून हेवा. उंची नापुली वाढते फारशी वाटून हेवा. श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी. ती न कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. ती न कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. जाणते जे सांगती ते ऐकुनी घ्यावे सदा. जाणते जे सांगती ते ऐकुनी घ्यावे सदा. मात्र तीही मानसे एवढे लक्षात ठेवा. मात्र तीही मानसे एवढे लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाकता. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाकता. उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. दुप्पटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले. दुप्पटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले. तो गुरुचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. तो गुरुचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी. त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा. त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा. मनपूर्वक धन्यवाद.